शेतकऱ्याच्या आक्रोशाची दखल नाही, देडगावातील संतोष टांगळ उद्या आमरण उपोषणाला बसणार. शासनाकडून शेतकरी हिताचे दावे सातत्याने केले जात असले तरी प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांच्या समस्या सुटण्याऐवजी वाढतच चालल्या आहेत. याचे ताजे उदाहरण म्हणजे देडगाव, तालुका नेवासा येथील शेतकरी संतोष भाऊराव टांगळ यांच्या बाबतीत दिसून येते. आपल्या शेतापर्यंत कायमस्वरूपी रस्ता मिळावा यासाठी ते गेल्या कित्येक महिन्यांपासून स्थानिक प्रशासनाकडे पाठपुरावा करत आहेत. मात्र अद्याप त्यांना कोणतीही ठोस मदत मिळालेली नाही. दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी तलाठी कार्यालय, देडगाव येथे आमरण उपोषण सुरू केले होते. त्यावेळी नायब तहसीलदार, मंडल अधिकारी आणि तलाठी यांनी लेखी आश्वासन देत अठरा ऑगस्टपर्यंत मार्ग काढण्यात येईल असे आश्वासन दिले होते. परंतु दिलेले आश्वासन हे केवळ कागदापुरतेच राहिले असून प्रत्यक्षात काहीच कार्यवाही झालेली नाही. टांगळ यांच्या शेतात सध्या ऊसाचे पीक असून शेतीकामासाठी कोणताही रस्ता उपलब्ध नसल्यामुळे त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. एवढंच नाही, तर काही स्थानिक व्यक्तींनी रस्त्यासंदर्भात मुद्दाम अडथळा निर्माण केल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तलाठी कार्यालय, देडगाव समोर पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसणार असून या उपोषणादरम्यान त्यांच्या जीवितास काही धोका निर्माण झाल्यास त्यास जबाबदार शासन आणि प्रशासन असेल. शेतकऱ्याच्या या संघर्षाने पुन्हा एकदा प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. प्रशासन वेळेत जागे होते का, की याहीवेळी आश्वासनांच्या वल्गनात शेतकऱ्याचा आवाज दाबला जातो, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी तलाठी कार्यालय येथे मी आमरण उपोषणास बसत आहे. कारण की पाचशे चौऱ्याऐंशी एक व पाचशे त्र्याऐंशी एक या गट नंबर मध्ये जाण्यासाठी मला रस्ता नाहीये. मी या अगोदरही उपोषणाला बसलो होतो. दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी देडगाव येथे तलाठी कार्यालय समोर उपोषणात बसलो होतो. त्यावेळेस मला नायब तहसीलदार संदीप चिंतामणी साहेब यांनी लेखी आश्वासन दिले होते की आम्ही अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी स्थळ पाहणी करू आणि अठरा आठ रोजी अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या रस्त्याचा अडथळा दूर करून देऊ असे लेखी आश्वासन दिले होते. मी त्यावेळेस त्यांना लेखी आश्वासनामध्ये असे म्हटले होते की तुम्ही जर मला अठरा आठ दोन हजार पंचवीस पर्यंत निकाल दिला नाही तर मी एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी तलाठी कार्यालय देडगाव येथे आमरण उपोषणास परत बसणार आहे साहेब. त्यावेळेस त्यांनी म्हटले होते की आम्ही तुम्हाला लेखी आश्वासन देतो की आम्ही तुम्हाला रस्त्यामधील अडथळा हा दूर करून देऊ. त्या आश्वासनावरती मी उपोषण सोडले होते, परंतु आजपर्यंत मला कुठलाही त्यांनी अडथळा रस्त्यामधला दूर करून दिला नाही. माझ्या शेतामध्ये ऊसाचे पीक आहे, मला तिथे खतं टाकण्यासाठी मेहनतीसाठी जाता येत नाही.
आता तरी अं, सरकारी कर्मचारी लक्ष देणार आहे की नाही, हा मला अं, प्रश्न पडला आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.